सुंदरपूर गावात रामदीन नावाचा एक शेतकरी राहत होता. तो खूप मेहनती होता, पण त्याचे चारही मुले खूप आळशी होते. ते दिवसभर नुसता गप्पा मारत बसत, कामाला हात लावत नसत. रामदीनला त्यांचा हा आळस पाहून नेहमी काळजी वाटायची. माझ्यानंतर हे मुलं आपला संसार कसा चालवतील या गोष्टीची चिंता नेहमी रामदीनला वाटत असे. एके रात्री त्याने आपली चिंता पत्नीला सांगितली. पत्नीने त्याला एक उपाय सुचवला. तो उपाय ऐकून रामदीन खुश झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी त्याने मुलांना बोलावून सांगितले, मी आणि तुमची आई आता म्हातारे झालो आहोत. आम्ही तीर्थयात्रेला जातोय. आपल्या शेतात मी खूप वर्षांपूर्वी एक धन गाडले. गरज लागली तर ते खोदून काढा. गाडलेल्या धनाची गोष्ट ऐकून मुलं खूप खुश झाली. त्यांना वाटलं, आता काही दिवस वडिलांचं बंधन नाही आणि आपल्याला खजिनाही मिळेल. काही दिवसांनंतर घरातलं धान्य संपायला लागलं. मुलांना वडिलांची आठवण झाली. शेत खणायला सुरुवात केली. 2-3 रात्र त्यांनी शेत खोदलं, पण कुठेच त्यांना धन नाही मिळालं. ते थकले आणि निराश.
झाले.
सकाळी घरी परतताना त्यांना वाटेत रामदीनचा मित्र हरिनाथ भेटला. कारण समजल्यावर तो म्हणाला, अरे तुम्ही शेत खणलंच आहे तर आता त्यात बी पेरा. मुलांनाही ही युक्ती आवडली. त्यांनी तसेच केले. थोड्या दिवसांनंतर शेतामध्ये हिरवे हिरवे अंकुर फुटले. ते चौघेही जण आनंदाने शेती करू लागले. फसलही भरपूर झाली. त्यांनी पूर्ण फसल विकून भरपूर पैसा मिळवला. इतक्यात रामदीन आणि त्याची पत्नी तीर्थयात्रेतून परतले. गाडी भरलेले पोते पाहून रामदीन हसत म्हणाला, मुलांनो, आता कळलं का गाडलेल्या धनाचं रहस्य? मुलांनी रामदीनची माफी मागितली आणि म्हणाले, हो बाबा, खरा खजिना म्हणजे परिश्रम. मेहनत केली तरच जीवनात सुख आणि समृद्धी मिळते. तर मित्रांनो, आपल्याला या कथेतून असा बोध होतो की खरा खजिना सोने चांदीत नसतो, तो मेहनत आणि परिश्रमात दडलेला असतो. आळस केल्याने काहीच मिळत नाही, पण मेहनत केली तर यश आणि सुख नक्कीच मिळतं.